जय श्रीराम, जय गोमाता. मित्रांनो, आज काही कारणास्तव बीडला गेलो होतो. मित्रांनो, त्या ठिकाणी फिरत असताना बऱ्याच ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौक असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक असो, बार्शी नाका, बस स्टँड, अशा बऱ्याच ठिकाणं बीडमध्ये तुम्हाला अशा प्रकारे रस्त्यावर फिरणाऱ्या गोमाता, 100पेक्षाही अधिक पशु आणि गोमाता तुम्हाला अशा प्रकारे रस्त्यावर फिरताना, रस्त्यावर बसलेल्या आणि काही गाड्यांना आडव्या जाताना दिसतात. कारण त्या गोमातेंमुळं बऱ्याच लोकांचे ॲक्सिडेंट देखील होतात. मित्रांनो, हा प्रकार पाहून इतकं वाईट वाटलं, कारण बऱ्याच गोमाता त्या ठिकाणी तुम्हाला कचऱ्यामध्ये कॅरी बॅग, 100% तुम्हाला त्या गोमाता कचराच खाताना दिसतात. कारण सिटीच्या, शहराच्या ठिकाणं कचरा सोडता दुसरं काहीही खायला त्या ठिकाणं मिळत नाही. आणि जरी मिळालं, लोकांनी काही टाकून दिलेलं, तरी शिळ्या भाकरी, त्या बुरा आलेल्या, खराब झालेल्या, त्यामुळं बऱ्याच त्या ठिकाणं 90% तर त्या ठिकाणं गोमाता आजारीच असतात. काही गोमातेचे पोट फुगलेले, काही गोमाता अशक्त होऊन खाली पडलेल्या, अशा प्रकारची दुर्दैवी अवस्था मला बीड जिल्ह्याच्या ठिकाणी या गोमातेची पाहायला मिळाली. त्यावेळेस मित्रांनो, अतिशय दुःख वाटलं. मित्रांनो, कुठंतरी या रस्त्यावर फिरणाऱ्या, कचरा खाणाऱ्या, अशा प्रकारच्या दुर्दैवी अवस्था झालेली या गोमातेची काहीही तरी यांची सोय सुविधा, राहण्याची, खाण्याची अशा प्रकारची व्यवस्था झालीच पाहिजे. बीड जिल्ह्याच्या नगरपालिकाकडून या गोमातेची कुठल्या तरी प्रकारे या ठिकाणं सोयसुविधा झाली पाहिजे. आणि जर बीड जिल्ह्याच्या नगरपालिकाकडून जर या गोमातेची सोय नाही झाली, तर आसपासच्या परिसरातील गोशाळांमध्ये जर या गायी, हे पशु नेऊन सोडले, तर त्या ठिकाणं या प्रत्येक पशुची गोशाळेमार्फत देखील त्या ठिकाणं सोयीसुविधा होईल. आणि आपली देखील भुवनेश्वर गोशाळा ही बीड जिल्ह्यातीलच मांजरसुंबा या ठिकाणी आहे. त्यामुळे नगर परिषदेकडून जर मदत मिळाली आणि जर या गोमाता आपल्या गोशाळेपर्यंत पोहोच झाल्या, तर नक्कीच आपण या गायींची, या पशूंचा सांभाळ करू. मित्रांनो, ही सगळी दुर्दैवी अवस्था पाहून सगळ्यात वाईट तर हे वाटलं की सध्या महाराष्ट्राचे पशुसंवर्धन मंत्री हे बीड जिल्ह्यातीलच आहेत, पण तरीसुद्धा बीड जिल्ह्यातील या गायींची अवस्था अशी का? आणि हा संपूर्ण व्हिडिओ पाहून तुम्हाला या विषयावर काय वाटतं हे कोमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून लवकरात लवकर या गायींसाठी, या पशूंसाठी काहीतरी निर्णय घेतला जाईल आणि या गायींना आपलं निवास आणि आपलं खाद्य मिळेल. जय श्रीराम, जय गोमाता.